नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी किशोर राऊत, Hytech seeds कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण गाव वाणेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर येथील प्रगतशील शेतकरी शिवाजी भाऊ जाधव यांच्या शेतावर आहे. आज आपण Hytech कंपनीचे 5106 या वाणाची पीक पाहणी करतो आहे. या वाणाची सगळ्यात महत्त्वाची कैसियत म्हणजे हे लवकर येणार वाण आहे. 100 दिवसामध्ये तयार होतं, तुम्ही 100 दिवसामध्ये तोडू शकता. सोबत सोबत 5106 या वाणाचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे 5106 हा टोकापर्यंत दाणा भरतो, कॅप्सूल दाणा आहे आणि विशेष गडद नारंगी कलरचा दाणा असल्याकारणानं तुम्हाला ते वजनाला आणि मार्केटमध्ये भावासाठी सगळ्यात चांगला. सोबत सोबत तुम्ही आज बघू शकता, आपण हाय रोडपासून जवळजवळ 200 ते 300 फूट, 200-300 मीटर आतमध्ये आज एक समान आकारावर तुम्हाला सर्व कणसं दिसेल. तिसरा फायदा असा आहे की आज कणसं तयार झालेले आणि Hytech 5106 या वाणाचे जे कणसं वाळल्यानंतर सुद्धा कापड सुकतंय त्याचं, तरी चारा पूर्णतः हिरवागार आहे. आता याचा जो फायदा आहे याच प्लॉटमध्ये बघू आपण. सगळ्यात महत्त्वाचं, शेतकरी बंधूंनी इथले कणसं तोडले, खालचा पालासुद्धा जनावरांसाठी काढला. जनावरांसाठी दोन्ही कामात होतोय, जनावरांचा चारा पण होतोय, मक्का पण रेडी होते. हिरवागार पाला असल्या कारणानं हायटेकचं 5106 हा उत्कृष्ट असा वाण तुम्ही बघू शकता. आज सकाळीसुद्धा त्यांनी शंटा काढून पालासुद्धा जनावरांसाठी वापरला आणि आतमध्ये सुद्धा कणसं एक समान आकारावर मोठ्या साईजचे कणसं दिसत आहे. धन्यवाद.